गतवर्षीपेक्षा यावर्षी मात्र पाऊस चांगला झाला आहे. त्यामध्ये Solapur मधील उजनी धरण भरणार याची काळजी मात्र सर्वांना लागली होती. मात्र आता उजनी हे तुडुंब भरून वाहू लागलं आहे. तसंच पाण्याचा आवक 1 लाख क्युसेसपर्यंत जाऊ लागल्याने आज सायंकाळी धरणातून तब्बल 20,000 क्युसेस विसर्ग करण्यात आला आहे. हा विसर्ग सोडण्यात येत असल्याने परिसरातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आला असून व्यासनारायण वसाहतीमधील 500 जणांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आला आहे. आज सकाळी धरणाने तब्बल 90%ची पातळी गाठली असून वरून धरणाकडे येणाऱ्या पाण्याचा आवक 1 लाख क्युसेसपर्यंत पोहोचल्याने धरण प्रशासनाने धरणातून तब्बल सुरुवातीला 20,000 क्युसेस विसर्ग पाणी सोडण्याचा निर्णय घेतला होता. मात्र पाण्याची पातळी वाढल्याने आता 40,000 क्युसेस गतीने पाणी नदीपात्रात सोडले जाणार आहे.